नमस्कार. हॉस्पिटलमध्ये अक्षय आणि रमाने चांगलाच इरावतीला धक्का दिलेला असतो, त्यामुळे इरावती चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. सीमा इरावतीला म्हणते, इरावती, खरं तर वंस बोलायची लाजच वाटते. तुम्ही स्वतःच्याच भाच्याचा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलात. खरं तर तुमच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टींचा संबंध तुम्ही रमा आणि अक्षयच्या आयुष्याशी जोडलात. तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्रेम मिळालं नाही म्हणून अक्षय आणि रमाचं सुद्धा प्रेम तुम्हाला खटकलं. पण खरं सांगायचं तर तुम्ही विचार करायला पाहिजे होतात, तुमच्या आयुष्यात तुमच्या या गोष्टी कुणी केल्या, त्यांना तुम्ही काही तो धडा शिकवायचा होतात ना. पण तुम्ही मात्र माझ्या रमा अक्षयला त्रास दिलात. तुम्हाला माहिती आहे का इरावती, माझे रमा अक्षय कधीच वेगळे होऊ शकत नाहीत, कारण त्यांना वेगळं करण्यासाठी तुमची गरजच नाही. आत्ताच्या आत्ता इथून तोंड घ्या आणि चालतं पडा. तेव्हा इरावती बोलते, ए वहिनी, जास्त नको बोलूस. मुळात तुम्ही मुकादमानी माझ्या आयुष्यातून प्रेम हिरावून घेतलंय आणि तुम्हा मुकादमांना मी आनंदात बघूच शकत नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू काही डोक्यावर पडलेस का गं, की मुद्दाम नाटकं करतेस? तुला कळत नाही का गं तू काय वागतेस ती? जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. इरावती आत्या, अगं साधी गोष्ट आहे, तू समजून घे. अगं मुद्दामून कोणीही तुझ्याशी असं वागलेलं नाही, का असं वागतेस तू? त्यावेळेला इरावती बोलते, पुरे झालं, मला या विषयावर वाद घालायचाच नाही. खरं सांगायचं तर आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्याशी पंगा घेतलायत ना तर तुम्हाला शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हे शक्यच नाही. तू जर का माझ्या रमाच्या आणि माझ्या बाळाच्या वाटेला गेलीस तर मात्र मी जेलमध्ये जायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही, पण तुझा जीव घेईन. तेवढ्यात मात्र इरावतीचे लक्ष तिथे असलेल्या सुरीवरती जातं. इरावती अक्षयजवळ बोलत असताना अलगद अलगद त्या सुरीजवळ जाते आणि कोणाचंही लक्ष नसताना इरावती ती सुरी हातात घेते आणि रमावरती वार करायला जाते. पण तेवढ्यात मात्र अक्षय तिचा हात धरतो आणि सणसणीत थोबाडीत मारतो. तेव्हा मात्र इरावती अक्षयकडे मोठ्याने ओरडते. ती अक्षयला बोलते, अक्षय काय करतोयस तू हे? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, नाही, तू सुधारणार नाहीस. खरं तर तू माझी आत्या होतीस म्हणून शेवटची संधी देत होतो. खरं तर रमाचीच इच्छा होती, पण नाही, तुझ्यासारख्या बाईला संधी देऊन उपयोगाचं नाही. बघितलंस रमा, किती खालच्या पातळीला उतरली ते, तुझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न करते ही बाई. रमा, मी तुझ्यावरती हल्ला केलेला या बाईला मात्र सोडणार नाही. आता तर हिला मी पोलिसांच्या ताब्यात देईनच. आणि अक्षय जोरात तिला ढकलून देतो.
तेवढ्यात तिथे शशिकांत, पार्वती आजी सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला पार्वती आजी मुद्दामून नाटकं करते आणि ती इरावतीच्या सणसणीत कानाखाली मारायला जाते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, बस कर आजी, अगं किती नाटकं करणार आहेस? रमाला तर तुला कधीच खुश बघवलंच नाही. खरं सांगायचं तर रमा या घरची सून आहे तुला कधी पटलंच नाही. रमाला इंग्लिश बोलता येत नाही, रमा चार चौघात नीट बोलू शकत नाही, याचा तुला राग यायचा, बरोबर ना? अगं पण स्वतःच्या मनाला विचार, तू किती खोटेपणा केलास. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस? मी तुला किती वेळा सांगितलंय, माझं फक्त आणि फक्त रमावरतीच प्रेम आहे. मी रमाशिवाय राहू शकत नाही. तिला इंग्लिश नाही येत या गोष्टीचं मला वाईट वाटत नाही. तिला चार चौघात फिरवायला मला लाज वाटत नाही. जर का तिच्या नवऱ्यालाच लाज वाटत नसेल तर तुझा संबंधच काय? पण आज मात्र तू ज्या पद्धतीने वागलेस ना ती पद्धत चुकीची आहे. आज तर तू माझ्या मनातून उतरलीस, तेही कायमचं. तेव्हा मात्र इरावती पार्वतीला बोलते, बघितलंस का आई, बघितलंस? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, गप्प बस इरावती, उगाच शहाणपणा करू नकोस. अक्षय काहीच चुकीचं बोलत नाही. खरं तर माझंच चुकलं, मी असं बोलायला नको होतं. खरं सांगायचं तर मी काय करायचं तेच मला कळत नाही. प्लीज जरा तरी विचार कर. आता खूप काही झालं, मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबवा. मला तर कळतच नाही की काय करावं ते. त्यावेळेला मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्यानी बोलते, आता सर्वच संपलं. अक्षय, रमा, तुम्ही ज्या पद्धतीने माझा विश्वासघात केलाय ना. तेव्हा लगेच रमा बोलते, विश्वासघात आणि आम्ही? तुम्ही काय बोलता इरावती आत्या? विश्वासघात तुम्हाला कळतो का? विश्वासघात तर तुम्ही करत होतात आमचा. मुकादमांची सर्व प्रॉपर्टी तुम्ही मुद्दामून स्वतःच्या नावावरती करून घेतलीत, तेही आजींना फसवून. त्यांना माहिती आहे का? तेव्हा मात्र पार्वती आजीला धक्का बसतो आणि पार्वती आजी बोलते, काय इरावती, तू हे असं केलंय सर्व? त्यावेळेला रमा बोलते, पुरे झालं. आणि बाबा, तुमच्याकडून तर मला ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही जेव्हा माझ्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला होता तेव्हा मला असं वाटलं होतं की तुम्ही मला परत एकदा मिळाला आहात. खरं सांगायचं तर माझे बाबाच मला मिळाले, पण नाही, तुम्ही तर एक नंबरचे खोटारडे आहात आणि कारस्थानी आहात. तुम्ही कधीच बदलू शकत नाही. तुमच्याकडून अपेक्षाच करणं चुकीचं. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, मी सांगितलं होतं ना रमा, खरं सांगायचं तर शशिकांत मुकादम कधीच बदलणार नाहीत, ते फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करणार. त्यावेळेला शशिकांत खूपच चिडलेला असतो. तेव्हा लगेच शशिकांत रमाला बोलतो, रमा मला माफ कर, माझं चुकलं. रमा प्लीज असा विचार करू नकोस. त्यावेळेला रमा बोलते, पुरे झालं बाबा, मला नाही तुमच्याशी बोलायचं. आजपर्यंत मी तुमच्यावरती विश्वास ठेवला, पण तुम्ही काय केलं? तुम्ही विश्वासघात केलात. आणि खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीवर वाद नाही घालायचा. बाबा प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, तुम्ही कितीही नाटकं करा, काहीही करा, तरीसुद्धा तुम्हाला रमा आता माफ करणार नाही. तेव्हा मात्र शशिकांत बोलतो, रमा प्लीज एक शेवटची संधी दे मला. रमा जर का तू एक शेवटची संधी दिलीस तर बरं होईल. तेव्हा रमा बोलते, नाही, यापुढे मी तुम्हाला शेवटची संधी नाही देणार, कारण आता माझा तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही. खरं सांगू का, आता विश्वासाचा प्रश्नच येत नाही, सगळं संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र काहीच शशिकांत बोलत नाही आणि तिथून निघून जातो. तेव्हा इरावती बोलते, सोडणार नाही मी तुम्हाला दोघांना, तुम्हाला दोघांना संपवायला मी परत येणार. तेव्हा अक्षय बोलतो, बघितलंस रमा, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही हेच खरं. बघितलंस का, हिच्याकडे बघ जरा, अजूनसुद्धा हिच्यातली गुर्मी गेलीच नाही. त्यावेळेला रमा बोलते, जाऊ देत ना, नको तो विषय ताणू नका, कारण मला या विषयाचा खूप त्रास होतो. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय इरावतीला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.